थांबा, भेट खाऊन जावा. जाऊ नको पुढे.
हे बघ, अगरबत्ती बघ कशी पेटवल्या.
नमस्कार यूट्यूब परिवार, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा आपल्या कोकणी हृदय या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे गौरी आवाहन आणि त्यानिमित्त आम्ही जातोय गौरी आणायला विहिरीवरती. तर घरातली सर्व मंडळी चालली आहे गौरी आणायला, तर आम्ही पण जातोय तिकडे. तर चला बघूया आजचा हा व्हिडिओ गौरी आणण्याचा आणि नंतरचा पुढचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला दाखवेन. गेल्या वर्षीप्रमाणे आज यंदासुद्धा हा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला. तर बघा मंडळी, मागे सर्व तयारी चालू आहे आणि सर्वांनी एकदम
निघाले गौरी आणायला.
गौरी आणायला निघालेले आहेत. तर आपण पण जातोय. तर चला. कशा? चला चला. अर्णव,
झालं दुर्वा काढायचे.
ते ही घे, झांज घे अशी वाजवायला. हा?
फटाके दिलेत मला.
फटाके दिले माझ्याकडे दे, झांज देते. विदाऊट चप्पल चला, मी लांब आहे. चला छान, मी घेऊ. चल, अशा प्रकारे ही तयारी अशी असते आणि आपण सर्व घेऊन विहिरीवरती चाललोय.
शेण जळवली असं दोन्ही सोबत घेऊन जायचं असतं.
शेणीवर धूप घालायचा.
आणि शेणाने तिथे सारवायचं.
रांगोळी घालायची.
ओके.
हळद पिंजर घेतला? फुला घेतला?
चला.
गुळा खोबरा.
ते नाही घेतलंय, गुळ खोबरं नाही घेतलंय. वहिनीला सांगा गुळ खोबरं घ्यायला.
येते वहिनी.
येत आहे ना
ए वहिनी,
गुळ खोबरा.
बाबू, येतोय तू? चल चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल. चल पुढे.
मी नाही, त्याला आई पाहिजे. त्याला म्हटलं तुझी आई ऋतुजा आहे तर का ती माझी मम्मी आहे.
आमचा देऊ आलाय, देऊ. हा काय देऊ, चल चल. तर मंडळी आम्ही आता आलो विहिरीवरती. बघा तिकडे मागे विहीर आहे आणि इथे आता आपल्या गौरीची पूजा वगैरे होणार आहे आणि नंतर आम्ही घरी जातो. ते सर्व तुम्हाला या व्हिडिओतनं दाखवतो. तर बाकीची मंडळीसुद्धा येते ती बघा. <laughs>
पेंग्विनच झालो.
चला
चला चला, हो नको.
बाबू इकडे ये. बाबू कुठे गेला बघा.
तेव्हा पाणी आणलं.
पाणी आहे बघा. हे काय पाणी आहे? घरातलं पाणी आहे.
नाही कुठलं काढलंय.
हे हा ना.
हे ठेवतो इथे वरती,
एक तांबे देवा.
त्याच्यात पेटव ना. तर बघा मंडळी मागे पूजा चालू केली आहे आणि
ऋतुजा आणि कार्तिकसाठी जेवण बनव.
सर्व तयारी सर्वजण करतायत.
धूप आणलेला तो घ्यायचो, पेटलेला तो मोठ्या खया दिला ना.
हे बघा.
खया आता दुसरा बघ सामान. हे घे, हे ठेवा त्याच्यात.
आणि हे भाजीचा आगाडा
नाव घेता नाही.
नाही नाव घेता नाही. चला
गवर म्हणायची आज.
गवर गवर.
हे घे. पाण्यात एका ह्याच्या जरा धुवा
काका ए काय ओ तांब्याचा भरलेला.
खया बघ तांबे भरलेलो तांब्याचो.
बरोबर
वाह्यातलं पाणी आणलं,
इथला झऱ्याचा
वाह्यातलं आणशी.
नाही
ठेव बाई.
माझे हात वले.
अगरबत्ती लाव. लाल फुल आणला का
दोन दोन तो बघ
ती होती ती कसली
गुलाब आणलंय ना, आणलं.
गुलाब आणले, जे शेवंती आणले.
म्हणजे इथे घालायला लाल फुल लागतं तर
आणि लाल हा रंग आहे ना देवीच्या.
कुठला पण चालतं, तिथे ठेव ना खाली.
द्या इथे माझ्याकडे द्या, असं ठेवा.
ऋतुजाला जेवून दे.
पान द्या एखादं.
काय माझी
हे पान काढ, नाही तर कागद द्या तू.
<laughs>
अर्णव
हे काय
तिकडे टाक.
कानात गेला.
कळायला पाहिजे मुलांची आहे ना.
मुळ्यांची कवर, मुळ्यांची कवर.
काय काय म्हणतोय, कानात गेलो आवाज, आवाज काय जातो?
रोवळी दे. हे घ्या, हे घ्या, हे घ्या. रोवळी आता
ते कधी पाहिजे काय?
हे बघ.
रवळी.
नको नको रवळी.
न बोलता ठेवायची ओटी.
नमस्तस्यै नमो नमः.
आता सर्व विधी न बोलता करायचे आहे. जे हळद कुंकू लावायचं, फुलं वाहायचे, सर्व न बोलता करायचं आहे.
नमस्तस्यै नमो नमः.
बोलायचं नाही.
लक्ष द्या रे बराबर, काय करतात ती सासू. खरंच तुम्हाला कोण सासू परत विचाराल
या देवी सर्वभूतेषु माईपेक्षा काकी बरी.
पाठीमागे काय राहिले? पूजा, बघ काय करतात ती.
हा?
हा, कसा पुस्तक काय तुमचा पुस्तक आहे?
हा.
घरी गेल्यावरती ना वंश म्हणजे काय तुझं?
स्पीच देऊ काय औषधाचा? अरे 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 हो.
बाप्पा इकडे नाही जायचं चप्पल घालून.
ए, चप्पल घालून नाही.
तिकडे जा, वरती जा, वरती जा बाबू. अरे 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 अरे.
आधी तांदूळ व्हायचे,
हा? हा, माझ्या ऊन लागणार, इथे राहा, इथे राहा.
गुळ खोबरं देतात.
शान्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
फुलं राहिले.
या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता.
हळद
नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्तस्यै नमो नमः.
अजून टाइम मोपा, थांबा जरा.
या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता.
हळद कुंकू घालायचे.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
गौरी दिली वाटू कवी एवढा खोबरा आणलं.
या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता.
जे तू पूजा करून घेते चल.
नमस्तस्यै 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 नमो.
मी येऊ पुढे जाऊ.
काकी काकी.
थांबा, भेट खाऊन जावा. जाऊ नको पुढे. हे बघ, अगरबत्ती बघ कशी पेटवल्या.
उद्या केल्यानी.
देवी सर्वभूतेषु मातृरूपेण
अगं घाई घाईच आहे. इथे पदर लावून तो सांगणार कोण? व्हिडिओ एक घे, हा पोपळ घे चांगला. उलटा उलटा कर. आता तय ठेवूया.
देवी सर्वभूतेषु.
हे बघा लेट माणूस, हे लेट माणूस.
कंठी जळके माळ मुक्ता फळाची.
तर गौरीची पूजा वगैरे झाली आणि आरती आता चालू आहे.
रत्न
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
त्रिनयना दास रामाचा वाट पाहे
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे
जय देव. दुर्गे दुर्गत
भारी संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी.
नवीनच.
वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी
महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी संजीवनी त्रिभुवन होनी पाहता तुझैसे नाही चारे जमले परंतु न बोलले काही.
काही विवाद करता पडलो प्रवाही हेतू भक्ता लागे पावती गौराई. जय देवी जय देवी
महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय गौर हरे.
प्रसन्न वदने प्रसन्न होती विद्राश देशापासून तोडी तोडी भवपाशा.
अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा नरहर तल्लीन झाला पदपंकज. जय देवी जय देवी
महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे
माते की.
माते की.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
तर मंडळी इथली आता पूजा वगैरे विहिरीवरची झालेली आहे गौरीची आणि इथून आता आम्ही घरी जातोय. आरती वगैरे पण झालेली आहे. तर आता आम्ही घरी जाऊन मग तिथे गणपतीजवळ गवार ठेवणार आहे आणि त्याचा नंतर उद्या त्याची पूजा वगैरे होईल. तर तो व्हिडिओ पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता आपण घरी जातोय, तर चला जाऊया. जे पण कोण गवार घेईल ते न बोलता ती गवार घेऊन आपण घरी जाणार आहोत.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके
हा घे ती रशी.
एक झालं वाजवलं तर तिकडे पुढे एक आता लगेच तिथे वाजू नको, पुढे घे आता, चल वरती पुढे घे, वरती वर येईल ना तसं पुढे पुढे जा, तू पुढे जा.
त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
अरे आईला पडलो पडलो असतो ना मी, पकडला तुला.
हो इकडे मागे राहा, मागे राहा, मागे राहा.
अरे फटाकडे गेला तिकडे वाजवायला, तू गेला गेला तू.
पोरांचा कंटाळा होता.
हे करा सांगची पाठी ओळख बघायचा गोवा.
अजिबात न बोलता पाठी वळून बघायचं नाही सांगितलं.
हा
गौरी माते की.
जय. चल
कोण गेला पुढे? थांब थांब, बघते जरा, थांब बघते, थांब जरा.
हे बघा मंडळी, इथे तिरड्याची फुलं आहेत, तिरड्याची. ही खास याच दिवसामध्ये तुम्हाला दिसतील. इकडे बघा भात शेती वगैरे झालेली आहे रेडी. ती आपले गवर इथून घेऊन जात आहेत आणि ते भक्ती वहिनीने गवर घेतलेली आहे. तिला घरी जाईपर्यंत काय बोलायचं नाही. येऊन दे गाडी, येऊन दे दिवा गाडी.
अरे मला पुढे जायचं, तयारी करायची.
चल चल.
लाईट नाही. तर आता आम्ही आलोय घरी.
दे आरती, आई दी रे आरती दी माझ्या बाबा, आरती दी.
करंडो बाबूजी.
सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके
ए, गौरीचं गाणं लावा.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते.
माझं काय दिसत? मी रेकॉर्डिंग करतो.
अंधार कसा दिसतोय एवढा?
लाईट कमी आहे.
शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तुते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तुते.
तर मंडळी, आता आपली गवर विहिरीवरून घरी आलेली आहे.
नमस्कार.
आणि त्याची आता इथे स्थापना करून ठेवलेली आहे आणि उद्या त्याची पूजा वगैरे होईल, सजावट वगैरे होईल. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला दुसरा दाखवणार आहे. तोपर्यंत ह्या व्हिडिओमध्ये इथे थांबवतो. तर बघा पुढचा व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, टाटा.